नमस्कार मित्रांनो, मी आकाश कोटकर Suvidha Kendra या मराठी युट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरतीचे फॉर्म ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यास सुरुवात झालेली असून तो अर्ज कसा भरायचा याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्यासाठी आमचा हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तसेच व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. फॉर्म भरण्यासाठी सदर लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही फॉर्म भरू शकता. मित्रांनो, त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे असा डॅशबोर्ड ओपन झालेला दिसेल. यामध्ये तुम्ही बघू शकता अर्ज सुरू होण्याची तारीख आजच असून तसेच अर्ज बंद होण्याची तारीख तीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. तसेच ऑनलाईन शुल्क भरण्याची शेवटची तारीख इथे देण्यात आलेली असून अर्जासाठी सूचना आणि जाहिरात सुद्धा इथे देण्यात आलेली आहे. तुम्ही जाहिरातीपुढे अधिक माहितीसाठी या ऑप्शनवर क्लिक करून जाहिरातीची माहिती बघू शकता. यामध्ये तुम्ही ज्या पदासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे तो पद निवडून तुम्हाला घटकमध्ये तुम्हाला तुमचं जो काही एरिया आहे, जे तुमचा विभाग आहे ते तुम्हाला इथे निवडायचा आहे किंवा तुम्हाला ज्या विभागासाठी अर्ज करायचा आहे तो विभाग निवडून तुम्हाला खाली डाउनलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही बघू शकता की कोणत्या जातीनिहाय किती जागा आहेत याची संपूर्ण माहिती त्या पी डी एफमध्ये देण्यात आलेली आहे. तसंच मित्रांनो, तुम्ही ती जाहिरात बघितल्यानंतर तुम्ही मुख्य पृष्ठ या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो सर्वात आधी तुम्हाला नवीन नोंदणी करायची असून त्यासाठी तुम्हाला नवीन नोंदणी करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्यापुढे असा डॅशबोर्ड ओपन झालेला दिसेल. यामध्ये तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकून जनरेट ओ टी पी या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. मित्रांनो लक्षात राहू द्या, तुमच्या आधार कार्डला मोबाईल क्रमांक लिंक असणं गरजेचं आहे, तरच तुमच्या मोबाईलवरती ओ टी पी पडणार आहे. तुम्ही व्हेरीफाय ओ टी पी करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती जो ओ टी पी आला आहे तो ओ टी पी तुम्हाला ते खाली टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला व्हेरीफाय ओ टी पी या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला तुमच्यापुढे असा डॅशबोर्ड ओपन झालेला दिसेल. यानंतर तुम्हाला ओ टी पी व्हेरीफाय झाल्यानंतर तुम्हाला इथे तुम्हाला तुमचं आधार कार्डवरती जे नाव आहे ते तुमचं नाव, तुमचं लिंग म्हणजे मेल किंवा फिमेल जे असेल ते, तुमची जन्मतारीख, तसेच तुमचं जे राज्य आहे ते तुम्हाला इथे दिसून येईल. त्यानंतर तुम्हाला इथे तुमचा ईमेल I D टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकून पुन्हा एकदा पासवर्डचं खातरजमा करण्यासाठी तो पासवर्ड टाकायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर तसेच पूर्ण नाव इंग्रजीमध्ये इथे दिलेले आहे, तुमचं नाव, तुमच्या त्यानंतर तुमच्या वडिलांचे किंवा पतीचे नाव व आडनाव असं या पद्धतीने टाकायचं आहे. त्यानंतर मराठीत टाकून तुम्हाला तुमचं लिंक निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला टिक मार्क करून खाली दिलेलं कॅप्चा टाकून रजिस्टर या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनला क्लिक केल्यानंतर तुमच्यापुढे असं व्हेरीफाय करण्यासाठी एक लिंक तुमच्या मेलवरती आलेली दिसेल, तर मला त्या लिंकवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो त्या मेलमध्ये तुम्हाला एक व्हेरीफाय असं ऑप्शन दिसेल. त्या व्हेरीफाय ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या व्हेरीफाय ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमचं जे काही मेल I D आहे, मोबाईल नंबर आहे, तो तुमचा व्हेरीफाय होऊन जाणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुन्हा या लॉग इन या ऑप्शनवरती, या पेजवरती तुम्हाला यायचं आहे. यामध्ये तुम्हाला युजर लॉग इन मध्ये तुम्हाला तुमचं ईमेल I D टाकून, पासवर्ड टाकून, तुम्हाला खाली कॅप्चा टाकून तुम्ही लॉग इन या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्याकडे एक नवीन टॅब ओपन होऊन जाईल. पुढील पेज ओपन झाल्यानंतर मित्रांनो, तुम्ही बघू शकता, इथे तुम्हाला तुमच्या आधार कार्ड प्रमाणे तुमचा फोटो, तुमचे आधार कार्डचे शेवटचे चार क्रमांक, तुमचे नाव, मोबाईल क्रमांक, लिंग तसेच जन्मतारीख इथे तुम्हाला इथे दिसून येणार आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला वरती अर्ज आणि छायाचित्र स्वाक्षरी अपलोड करा या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यापुढे तिथे दोन ऑप्शन असेल. तिथे पदासाठी अर्ज करा तसेच छायाचित्र आणि स्वाक्षरी अपलोड करा असं असेल. त्यामध्ये तुम्हाला पदासाठी अर्ज करा या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता, तुमच्या आधार कार्ड प्रमाणे संपूर्ण माहिती तुम्हाला इथे आलेली आहे. त्यानंतर तुम्हाला खाली इथे तुमचं नाव, इथे नाव टाकताना लक्षात राहू दे, तुमचं आधी तुमचं नाव, नंतर वडिलांचे किंवा पत्नीचे नाव, त्यानंतर तुमचं आडनाव इंग्लिशमध्ये टाकून खाली आईचे नाव, नंतर स्वतःचे नाव हे पूर्ण मराठीमध्ये टाकून, आईचे नाव मराठीमध्ये टाकून तुम्हाला ज्या पदासाठी अर्ज करायचा आहे ते पद तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर घटक म्हणजे तुमच्या विभागासाठी अर्ज करत आहात ते विभाग तुम्हाला तो घटक तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील पृष्ठ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही पुढल्या अशा पेजवरती ओपन झालेला असाल. यामध्ये तुम्हाला आरक्षणाचा तपशील इथे भरायचा आहे. इथे तुम्हाला योग्य तो पर्याय निवडून तिथे होय किंवा नाही इथे ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. यामध्ये पात्र गुणवत्ताधारक खेळाडू असेल तर हो किंवा नाही, असेल तर हो, नसेल तर नाही. तसेच अंशकालीन आहात का, त्यानंतर प्रकल्पग्रस्त आहात का, माजी सैनिक आहात का, भूकंपग्रस्त आहात का, तसेच गृहरक्षक, त्याचप्रमाणे पोलीस पाल्य आरक्षणाचा पात्र आहात का, त्यानंतर तुम्ही आपण अनाथ आहात का, तसेच आपण माजी सैनिक आहात का. यामध्ये तुम्हाला जे तुमचं ऑप्शन जे बरोबर आहे ते तुम्हाला होय, जर नसेल तुम्हाला नाही या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, तुम्हाला ज्या प्रवर्गातून ज्या जातीतून तुम्हाला अर्ज करायचा आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यासाठी तुम्हाला इथे सिलेक्ट या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुमचे इथे कास्ट, तुमचा जो प्रवर्ग आहे, जे तुमची जात आहे ते तुम्हाला इथं निवडून घ्यायची आहे. ती निवडल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला खाली तुमच्या जातीचं प्रमाणपत्र, तिथे तुम्हाला त्याचा जाव क्रमांक म्हणजे जातीचा प्रमाणपत्र क्रमांक, त्यानंतर ते कधी काढलं होतं त्याचा दिनांक, तसेच शिक्षण तुमचं किती आहे हे तुम्हाला इथे खाली निवडून घ्यायचं आहे. शिक्षण तुम्हाला इथे बारावी किंवा जे काही तुमचं आहे, म्हणजे शक्यतो तुम्हाला इथे बारावीच निवडायचं आहे. त्यानंतर तुम्हाला उत्तीर्ण प्रमाणपत्र क्रमांक, जे तुम्ही बारावी पास झाले त्याचा प्रमाणपत्र क्रमांक टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकल्यानंतर मित्रांनो तुमचं वय इथे ऑटोमॅटिक येणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील पृष्ठ या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्या पुढे एक नवीन पेज ओपन झालेलं दिसेल. त्यामुळे तुम्हाला तुमचा संपर्क तपशील, तुमचा पत्ता वगैरे इथे तुम्हाला इथे माहिती भरायची आहे. यामध्ये तुम्ही तुमचा पत्ता व्यवस्थितरित्या सविस्तररित्या माहिती तुम्हाला भरायची आहे. संपर्कासाठीचा जो पत्ता आहे तुमचा घर क्रमांक इथे टाकून, तसेच तुमचा परिसर, त्यानंतर तुम्हाला इथे राज्य इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुमचा जिल्हा इथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका इथे निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचं गाव इथे टाईप करायचं आहे. मुक्काम पोस्ट सुद्धा टाईप करायचा आहे. पिनकोड तुम्हाला इथे टाईप करून घ्यायचा आहे. जर वरील पत्ता तुमचा खाली एकदम बरोबर असेल, तुमचा स्थायी निवासी पत्ता बरोबर असेल, तुम्हाला इथे टिक मार्क या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर खाली ती माहिती जसंच तसं इथे येणार आहे. त्यानंतर तुम्हाला पुढील पृष्ठ या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला इतर तपशील मध्ये तुमचा धर्म धर्म जो काय असेल तो तुम्हाला इथे निवडून घ्यायचा आहे. इथे तुम्ही जात तसे पोट पोट जात सुद्धा इथे टाकू शकता. नाही टाकली तरी चालेल, कारण ते त्या गोष्टीसाठी स्टार केलेले नाहीये. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली शासकीय निमशासकीय सैन्यातील सध्या सेवेमध्ये आहात का, जर असेल तर होय, नसेल तर नाही या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला महाराष्ट्र आदिवासी आहात का, इथे तुम्हाला हो या ऑप्शनवर क्लिक करून तुमचा डोमासाईलचा जो प्रमाणपत्र क्रमांक आहे तसेच दिनांक आहे ते कधी तुम्ही काढलं होतं त्याची दिनांक तुम्हाला इथे टाकून घ्यायचा आहे. खाली तुम्हाला इथे ऑप्शन दिलेला आहे, कारण राज्याचे तुम्ही आदिवासी आहात का, असेल तर होय, नसेल तर नाही. शक्यतो तुम्हाला नाही या ऑप्शनवरतीच तुम्हाला क्लिक करायचं आहे. ज्या समांतर आरक्षणाचा लाभ घेऊ इच्छितात त्यामध्ये तुम्हाला काही निवडायचं नाही. नंतर तुम्हाला उमेदवार नॉन क्रिमिनल मध्ये मोडतो का, होय, तुम्हाला इथे होय असं निवडून तुमच्याकडे नॉन क्रिमिनल असेल म्हणजे असणारच, यासाठी तुम्हाला होय या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर तुम्ही एस सी किंवा एस टी ऑप्शन कॅटेगरीत असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिनलची गरज नाही. तसेच तुम्ही ओपन कास्ट असेल तुम्हाला नॉन क्रिमिनलची इथे गरज नसणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा जावा क्रमांक म्हणजे तुमचा नॉन क्रिमिनल क्रमांक टाकून तुम्ही ज्या दिवशी काढले त्याचे दिनांक टाकायचे आहे. त्यानंतर तुम्ही पोलीस शिपाई पदाच्या भरतीसाठी विहित केलेली शारीरिक अर्हता पूर्ण करीत आहात का, तिथे होय. त्या पुढील पोलीस भरती पदाच्या भरतीमध्ये सहभागी होण्यासाठी तुमची वैद्यकीय दृष्ट्या शारीरिक दृष्ट्या सक्षम आहात का, तेही तुम्हाला होय करायचं. खाली तुमच्याकडे प्रमाणपत्र एन सी सीचं असेल तर होय, नसेल तर नाही. त्यानंतर तुमच्याकडे वाहन परवाना असेल तर होय करायचं आहे, नसेल तर नाही. आपल्याकडे संगणक म्हणजे तुम्ही M S C I T triple C काही केले असेल तर तुम्हाला होय या ऑप्शन क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला आत्महत्या शेतकऱ्याचे पाल्य आहात का, इथे होय नसेल तर नाही या ऑप्शन क्लिक करून तुम्हाला पुढील पेजवर यायचं आहे. यामध्ये तुम्हाला तुमचे शैक्षणिक तुमचा तपशील इथे भरायचा आहे. इथे तुम्हाला शैक्षणिक अर्थ इथे तुम्हाला बारावी निवडून घ्यायचं आहे. तुमचं जे विद्यापीठ आहे, जे तुमचं काही विद्यापीठ असेल ते इथे तुम्हाला इथे टाईप करायचं आहे. उत्तीर्ण वर्ष म्हणजे सॉरी उत्तीर्ण तुम्ही झालेल का, तिथे पास असेल तर पास करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला निकालचे वर्ष, तुमचा निकाल कधी लागला त्याचं वर्ष तुम्हाला टाकून तुम्हाला किती मार्क पडले होते ते मार्क टाकून, तसेच ते एकूण कितीपैकी तुमचा पेपर होता याचे त्याचे तुम्हाला एकूण गुण इथे टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही पदवी पदवीधर आहात का, जर असेल तर होय, नसेल तर नाही या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. जर असेल तर तुम्ही कोणत्या शाखेची पदवी तुम्ही घेतलेली आहे ते तुम्हाला इथे निवडून घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्ही पदव्युत्तर शिक्षण घेतलेलं असेल तर होय, नसेल तर नाही या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पोलीस शिपाई पदासाठी पात्र आहात, परंतु अंतिम निवड यादीत निवड झाली नाही तर तुम्ही महाराष्ट्र राज्य सुरक्षा या महामंडळामध्ये करा पद्धतीने काम करू इच्छित असाल तर तुम्ही होय, नसेल तर नाही या ऑप्शन क्लिक करून तुम्हाला अर्जाचे पूर्व दृश्य बघण्यासाठी या ऑप्शन क्लिक करायचं आहे. त्या तुम्हाला वरती टिक मार्क करून खाली अर्जाचे पूर्व दृश्य तुम्हाला या ऑप्शन क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा अर्ज संपूर्ण बघून घ्यायचा आहे, व्यवस्थित भरला आहे, स्पेलिंग वगैरे सगळी माहिती व्यवस्थित असेल तुम्हाला जतन करा या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्या पुढे असं टोकन येऊन जाईल. तुम्ही तुमचा अर्ज हा भरल्यामुळे तुम्हाला टोकन मिळून जाईल. त्यानंतर तुम्हाला ओके या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो तुम्हाला तुमचा फोटो आणि आधार कार्ड सॉरी मित्रांनो तुम्हाला तुमचा फोटो आणि सही सही तुम्हाला इथे अपलोड करायची आहे. या ऑप्शनवर क्लिक करून तुम्हाला तुम्ही इथे फोटो आणि सही अपलोड करू शकता. त्यासाठी तुम्हाला आधी फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला छायाचित्र अपलोड करा या ऑप्शनवर क्लिक करून घ्यायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुमच्या पुढे फोटो अपलोड करण्यासाठी ऑप्शन येऊन जाईल. यामध्ये तुम्ही बघू शकता तुमच्या फोटोची साईज ही पाच ते वीस के बी असणं गरजेचं आहे. तसेच छायाचित्राची रुंदी एकशे साठ पिक्सेल ते दोनशे या दरम्यान असणं गरजेचं आहे. आधी तुम्हाला एडिट कसं करायचं याची लिंक खाली दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही तुमचं फोटोची साईज तसेच जी काही साईज देण्यात आलेली आहे ते तुम्ही तुम्ही ऍडजस्ट करून तुम्ही फोटो अपलोड करू शकता. तुम्ही त्या लिंकवरती क्लिक करून ती माहिती ते फोटो तुम्ही व्यवस्थित एडिट करू शकता. एडिट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला वरती चूज फाईल या ऑप्शनवरती क्लिक करून तुम्हाला तुमचा फोटो निवडून तुम्हाला अपलोड या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा फोटो इथे कोपऱ्यामध्ये तुम्हाला इथे दिसून येऊन जाईल. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सेव्ह फोटो या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला स्वाक्षरी तुमची सही अपलोड करण्यासाठी तुम्हाला चूज या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावेळी तुम्हाला पाच ते वीस के बी मध्ये तुमची फाईल तसेच दोनशे छप्पन बाय चौसष्ट या साईजमध्ये तुम्हाला तुमचा फोटो ऍडजस्ट करायचा आहे. तुम्ही खालील डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करून तुमचा फोटोची साईज तुम्ही ऍडजस्ट करू शकता. त्यानंतर तुम्हाला अपलोड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला बॅक या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता तुमचा जो अपलोड केलेला फोटो आहे, आधार कार्डवर फोटो तसंच सिग्नेचर तुमची इतर माहिती तुम्हाला इथे दिसणार आहे. आता पेमेंट करण्यासाठी तुम्हाला पे नाव या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. तुमच्या जातीने तुम्हाला जी काही फी आहे ती तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. त्यानंतर तुमचा असा टोकन क्रमांक दिसेल. तुम्हाला पुढे जा ऑप्शनवर क्लिक करून इथे ऑनलाईन भरणा या ऑप्शनवरती या टिक मार्कवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला कॅप्चा व्यवस्थित टाकून घ्यायचा आहे. जर कॅप्चा मित्रांनो तुम्हाला जर दिसत नसेल, व्यवस्थित दिसत नसेल, तुम्ही इथे चेंज करू शकता. चेंज केल्यानंतर हा कॅप्चा व्यवस्थित तुम्हाला या खालील रकान्यामध्ये भरून घ्यायचा आहे. त्या रकान्यात भरल्यानंतर तुम्हाला सबमिट या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीने पेमेंट करू शकता. इथे मी I M P S online पद्धतीने स्कॅनरद्वारे पेमेंट करत करत असून I am P S या ऑप्शनवर क्लिक करून प्रोसीड या बटनावर क्लिक करत आहे. हे तुम्ही तुमचा जो काही U P I I D टाकून किंवा स्कॅनरद्वारे तुम्ही पेमेंट करू शकता. इथे तुम्ही यू पी I या ऑप्शनवर क्लिक करून तुमच्या वेळा स्कॅनर येईल, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून स्कॅन करून तुमचं पेमेंट ऑनलाईन पद्धतीने तुम्ही करू शकता. पेमेंट झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला खाली इथे तुमचं जे पेमेंट केलेलं आहे त्याची प्रिंटची रिसिप्ट तुम्ही इथे डाउनलोड करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही फॉर्म भरल्यामुळे तुमचं पेमेंट झालेलं सक्सेसफुल झालेलं असल्यामुळे तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनची प्रिंट सुद्धा काढू शकता. अशाच नवीन माहितीसाठी मित्रांनो आमच्या या मराठी Suvidha Kendra YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत.